नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं. आम्ही आता आलेलो आहे ट्रिपला. आता इथे महाबळेश्वरला आलेलो आहे.
महाबळेश्वर.
सगळ्यांचे आंघोळ झालेले आहेत. आता असतात आमचेच फॅन आहेत.
सगळ्यांचे कपडे सुकसे घातले आहेत आता.
सगळे सुकवायला घातले आहेत. सगळ्यांचे अर्धे कपडे पडलेले आहेत खाली.
या साईडला बघू शकता तुम्ही, स्ट्रॉबेरी आहे.
स्ट्रॉबेरीचं हे आहे, फार्म आहे. तर गाड्या लावलेल्या आहेत आमच्या.
कसला आहे ते? कसली झाड आहेत ती?
स्ट्रॉबेरीचे झाडं आहे.
आणि हा आमचा पॅडी स्ट्रॉबेरी बघू आपण.
आता स्ट्रॉबेरी खात आहे.
मस्त स्ट्रॉबेरी आहे, गोड आहे.
गोड आहे. हे आहे आशिष मामा.
सगळे स्ट्रॉबेरी खात आहेत.
सगळे स्ट्रॉबेरी खाणे बिझी आहे. प्रणित मोरे बिग फॅन.
मोठे ते जरा चांगले वाटते, गोड.
एक नंबर आहे.
स्ट्रॉबेरी का?
फ्रेश आणि गोड आहे. आंबट आहे.
मोठे मोठे खाल्ला नाही.
करंदा करंदा नाही भाई, स्ट्रॉबेरी. रुद्र, स्ट्रॉबेरी घे.
ते तुम्हाला आम्हाला टूर देतो. टूर इकडे आहे बघा.
लास्टला स्टार्ट कर,
स्टार्ट तरी कर. मी तर मगाशी बोलत पण होतो.
स्टार्ट कर.
हे काय आपण इथे आलेलो होता स्विमिंग करता. हा बघा मछली. आता हा जात आहे. आज हे काय ह्याच्यातच थांबले, बरं जातात नाही हे लोक. आता आता ह्याची बारी
एकदा बुडी मार, नाही तर वाट लागली.
झाला याचा पण.
कसं कोंबडी सारखं करता हो?
बाहेर पड, बाहेर पड.
कोंबडी सारखं.
आता वरती आलास ना.
सुरेश, या साईडला ये.
हा भारी वाटतंय रे.
नाही, रुद्र गेलो, रुद्र गेला तो.
कुठे अजून आलो आता या
मैं थोड़ा ट्रांजेक्शन ज्यादा हो गई.
अरे उगाच मारले रे.
पाँच दस हजार किती इधर उधर हो गया.
पप्पू मारत होता तरी मी नको नको बोललो.
पाँच दस हजार अकाउंट में से इधर उधर हो गया तो मालूम है क्या?
अरे तुला I T वाले हे करतील.
अरे हो, जेवतात तशी संपवतात रे.
फोटोग्राफर अविनाश धावडे आणि सँडी.
नाही ना.
त्याने त्याचा गॉगल घातलं.
एक्सपोज करू आपण त्या लोकांना.
आम्ही फिरताव आहे पण बाहेर पडूचा काही समजत नाही आमका. नंतर समजलं संध्याकाळपर्यंत आम्ही तिकडेच गोल गोल फिरतोय.
कॅमेरा यूज कर ना.
Elphinstone point.
डबे में भंग खा तुम आई.
चालताना नको होतं रे.
कागदपत्र.
कॅमेरा खेचतील.
अरे तो तो शेप तोंडी सारखा आहे, तो दुसरीकडे आहे.
अरे तो दगड आहे ना खाली, त्याच्यातच आहे तर. ना हा नाही, हा नाही, या पॉइंट वर नाही दिसत ते. दुसरा पॉइंट दुसरा पॉइंट.
इथनंच दिसतं पण.
मिल्लू.
असं साईडचं टाक, साईडचं.
दादा आहे तो, दादा आहे तो. तो बघताय ना तो इकडे.
अरे याचा आवाज येतोय की नाही आज?
Exclusive remix.
टोकटोक केला.
S R M S R M.